हॅलो नमस्कार, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आहे सॅटरडे आणि बघा आमच्या कल्प्याला आणि पायलला आहे सुट्टी. तर पायलचं चालू आहे टी व्ही बघण्याचं काम आणि कल्प्याचं चालू आहे मस्ती करण्याचं काम. तर हे बघा अशा प्रकारे चालू आहे. आणि आत्ता आमची घरातली सर्व कामं आवरली आहेत आणि त्यानंतर घेतलेलं आहे एक काम करण्यासाठी. तर आपण घरामध्ये आणलेले आहे दोन नवीन झाडं. तर आता त्यांना कुंड्यांमध्ये लावायचं आहे. ते बरंच एक हप्ता झालेला आहे घेऊन, पण ते अशीच ठेवलेली होती. तर हे बघा हे झाड आहे सोनचाफ्याचं झाड आहे. तर हे झाड मी खूप दिवसापासून शोधत होती, तर मला काही भेटत नव्हतं आणि मला झाडांची खूप आवड आहे अशी. तर मी मला काल परवा हे झाड भेटलं आणि त्यानंतर मी घेतलेलं आहे त्याला लावायला कुंडीमध्ये. तर ही मोठी कुंडी आहे, कारण की सोनचाफ्याचं झाड मोठं होतं, त्यासाठी ते त्यासाठी मोठी कुंडी घेतलेली आहे. आणि हे आहे याला बोलतात मोरपंखाचं झाड.
मला
तर हे बघा याची एकदम अशी छोटी छोटी पाने आहेत आणि खूप नाजूक आणि असं सुंदर आहे. तर बोलतात हे घरामध्ये ठेवलेलं चांगलं असतं, तर त्यासाठी घेतलेलं आहे ते.
लाडू
आणि आणलेले आहे नदीवरनं माती पिशवी भरून. तर चला आता आपण झाडं लावूया. तर आता हे झाडं आपण लावायला घेऊया. तर हे झाड लावण्याच्या अगोदर या कुंडीमध्ये अगोदर मी माती घालून घेणार आहे. तरी पिशवीमध्ये आणलेली आहे माती. माती पण खूप छान आहे, नदीवरची माती आहे. माझ्याकडे ज्या बायका ब्लाऊज शिवायला येतात त्या राहतात नदीच्या जवळ, तर त्यांना मी आणायला सांगितली होती. काय दाती चकतोय
इकडं
हां. हे बघा अशा प्रकारे अगोदर माती टाकून घेऊया खाली. हा बघा काय बघतोय तो.
मी पाटील दिसत टेलर
तर अशा प्रकारे माती टाकलेली आहे आणि आता आपण या झाडाची पिशवी फाडूया. तर असंच आपण यामध्ये झाड ठेवणार आहोत.
आणि त्यातून आता आपण वरतून परत माती घालूया. पागल आहे का, ठेव ती कैची. तर अशा प्रकारे आता पूर्ण झाडापर्यंत माती टाकायची आहे.
गरम.
आता यामध्ये इतकी माती पुरेशी आहे, परत कुंडी जड होईल. तर या प्रकारे आपलं हे झाड लावून तयार आहे. एक प्लेट माती अजून टाकते. तर हे झाड आपलं लावून तयार आहे, सोनचाफ्याचं झाड. आणि आता लावूया हे झाड.
Money plant.
तर याला ही कुंडी साईडला ठेवूया. आणि ही दुसरी कुंडी आहे, तर ह्या कुंडीमध्ये मी देवाचे हार वगैरे असे पहिले ठेवलेले होते, म्हटलं त्याचं खत होईल झाडांना. तर त्याच्या खाली पण माती आहे आणि मध्येच टाकलेले होते. तर ही पिशवी फाडूया. त्यानंतर असंच हे आपण ठेवणार आहोत.
Money plant. Money money plant.
तर हे बघा, ही पिशवी पण साईडला ठेवूया आणि याच्या साईडनी माती घालून घेऊया.
खूप अवघड असतं, म्हणून तर मी साक्षीला लगेच ओळखलं. मी साक्षीला स्वतःच्या डोळ्यांनी बघितलंय.
जे हार वगैरे होते वाळलेले, त्यांचं खत मस्तपैकी खत होईल झाडाला.
स्वतःच्या डोळ्यांनी पाहिल्यावर माझा विश्वास बसला.
मस्तपैकी
तर आता आपली कुंडी भरलेली आहे आणि आपली दोन्ही पण झाडे लावून झालेली आहे. आणि आता भरपूर अशी माती पण उरली आहे. तर हे बघा, हे लावलेले आहेत मी दोन झाडं छानपैकी.
साक्षी जिवंत.
तर हे बघा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, बाय. आणि आता याला घालायचं आहे पाणी आणि ठेवायचं आहे गॅलरीमध्ये.
भाऊजींना सांगायला मला.